हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे 14 डिसेंबर आणि उद्या आहे 15 डिसेंबर. तर 15 डिसेंबरला आमच्या अधिराचा बड्डे असतो. तर तेच तिचा दुसरा बड्डे आहे. त्यामुळे मग इथे आज आम्ही गुलाबजाम करणार आहे. मार्गशीर्ष महिना असल्यामुळे नॉनव्हेज लेडीज खात नाही, त्यामुळे मग नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही पण जेवण करणार आहे. तर आदल्या दिवशीच आम्ही ते गुलाबजाम करणार होतो, म्हणजे उद्या ते पाकामध्ये व्यवस्थित सेट होतील. तर तेच इथे प्रोसेस चालली होती आणि ते आमचे भाऊजी गुलाबजाम करतात स्पेशल, त्यांच्या हातचे छान होतात. तर तेच इथे पीठ वगैरे मळतात, त्यानंतर गोल वगैरे करून तळून सर्व करतात आणि त्यानंतर मग आम्ही त्याचा पाक वगैरे करतो आणि मग गुलाबजाम तयार होतात. तर तेच इथे त्यांनी ते प्रोसेस केली सर्व अगोदर आणि इथे पाहू शकता आता गुलाबजाम तळलेसुद्धा आहेत. तर या पद्धतीने तळतात आणि बाकीचे काही अजून तळायचे बाकी आहेत, तर ते चालू आहे. आणि पाहू शकता इथं गुलाबजाम होते 4 पाकीट, तर त्यासाठी भरपूर असे गुलाबजाम झाले होते. आणि इथे मी पाक करण्यासाठी पाणी ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये टाकलेली, तर पाण्यामध्ये उकळी आल्याच्या नंतर विलायची पण टाकलेली आहे. तर इकडे पहा सर्व गुलाबजाम तळून झालेत आणि आता इकडे पाक करायला साखर पण घेतलेली आहे. जवळजवळ 3 किलो साखर आहे आणि 3 किलो साखर आणि त्यामध्ये पाणी पण आहे 3-3.25 लिटर. तर असा एवढा पाक तयार करायचा आहे. तर याचं पाक करायचं काही अवघड नाही आहे. तर यामध्ये फक्त उकळी आल्याच्या नंतर साखर आपण विरघळल्याच्या नंतर उकळी आली की 5 मिनिटांनी बंद करायचा गॅस, म्हणजे आपला पाक तयार होतो. आणि त्यामध्ये मग जे गुलाबजामचे गोळे केले आहेत ते टाकून द्यायचे. तर इथे भरपूर पाक आहे, त्यामुळे 2 पातेल्यामध्ये आम्ही डिवाईड करणार आहे. तर इथे उकळी आल्याच्या नंतर ना मग आपण गॅस बंद केला आणि त्यानंतर मग इथे पाहू शकता 2 पातेल्यामध्ये निम्मा निम्मा पाक केला आणि असे गोळे गोळे केलेले आपले टाकून घेतले, म्हणजे जास्त दाटी पण होणार नाही आणि व्यवस्थित त्यामध्ये ते पाक त्याच्यामध्ये सेट होत जाईल आणि असे मऊ लुसलुशीत होतील आपले गुलाबजाम. तर इथे तेच दोन्ही पातेल्यामध्ये एवढे गुलाबजाम झालेले आहेत, भरपूर होतील. 30-40 लोकांसाठी आम्ही केलेला आहे स्वयंपाक. तर इथे जेंट्स वगैरे तर नॉनव्हेज करणार आहे. आणि त्यानंतर इथे पहा
आदूचा बड्डे, तर आदूला पहा गिफ्ट कसे आलेले आहेत. हे घेतले आमच्या सासूबाईंनी, म्हणजे आमच्या आत्यांनी पैंजण. आणि हे तिच्या आत्यानी ड्रेस आणलाय तिला आत्यानी. आणि हा आणलाय आमच्या मावसदिरांनी कांचन. हा ना ग, कोणते अंकल ग?
आदू, हा कोणत्या अंकलने आणलाय आदू?
हे ड्रेस कोणी आणला तुला?
कोणते?
कोणी?
अजून कुणी आणलं तुला? म्हण thank you आई अण्णा. आणि इथं म्हण thank you आत्या.
मला गिफ्ट दिल्याबद्दल thank you. माझा बड्डे, सगळेजण या.
म्हण ना.
बाय कर, चल बाय. या बड्डेला उद्या म्हण.
आणि त्यानंतर ना आज 15 डिसेंबर, तर सकाळी मग सर्व सामान आणलेलं होतं बड्डेसाठी, जे काही डेकोरेशन वगैरे, आणि लहान मुलांना देण्यासाठी सुद्धा गिफ्ट्स आणले होते लहान मुलांसाठी. तर इथे फुगे वगैरे सगळं डेकोरेशनसाठी, चॉकलेट्स, त्यानंतर ना मग कॅन्डल, त्यानंतर ना इथे सर्व काही सामान आणलेलं आहे, तुम्ही पाहू शकता इथं. आणि चिवडा हे सर्व काही आणलेलं आहे. त्यानंतर ना मग इथे आम्ही स्वयंपाकाला सुद्धा लागलो. इथे हेमा सांबार बनवते आहे आणि तिने इथे डाळ पण टाकली आहे शिजायला. तर सर्व इथे आता झालेलं आहे सांबारची तयारी. आणि साईडला इकडे कांदा पण परतायला टाकलेला आहे. तर कांदा आपल्याला बटाट्यासाठी इथे कांदा परतून घेते मी. आणि परत हेमा आता चिकन पण आणलं होतं, तर त्याला मॅरिनेशन करून ठेवणार होती. तर तेच मसाले, त्यानंतरनं लिंबू, दही, मिरची सर्व काही इथे टाकले.
हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज अधिराचा बड्डे, तर त्यासाठी आज छान अशी आम्ही बिर्याणी आणि त्यानंतर व्हेज जेवण करणार आहे. तर तेच तयारी चालली आहे. चला तर मग व्हिडिओ असंच कंटिन्यू करा. इथे मी बटाटा करणार आहे आणि त्यानंतर ना मटकीची भाजी पण करणार आहे. तर इथे मी आता बटाटे उकडून वगैरे घेतले आणि ते करणार आहे.
तर मी इकडे आता बटाटे वगैरे चिरून घेते उकडलेले. आणि हेमा इकडे आता सर्वांना कोशिंबीर बनवते आहे, म्हणजे व्हेज नॉनव्हेज दोन्हींना पण. तर तेच इथे तिचं चाललेलं आहे, काकडी, टोमॅटो, कांदा. आणि आता इथे बटाटा पण माझा पूर्ण चिरून झाला होता. तर तेच मी इथे आता आधी कांदा परतून ठेवला होता आणि त्यानंतर मग मिरची आणि लसूण दोन्ही पण वाटून घेतलं. म्हणजे बटाटा असा तिखट चांगला लागतो म्हणून मग मी मिरच्या वाटूनच घेतल्या होत्या, मिरची आणि लसूण म्हणजे ठेचा केला होता. आणि त्यानंतर मग इथे कांदा परतल्याच्या नंतर ते टाकून बटाटा वगैरे मिक्स करून घेते आहे. तर इथे पाहू शकता. आणि बारीक छान अशी कोथिंबीर चिरून वरून मी टाकून घेते, म्हणजे आपला बटाटा झालेला आहे. तर इकडे सांबारची डाळ पण शिजली आहे, साईडला कुकर पाहू शकता. आणि त्यानंतर मग मी पीठ वगैरे पण मळून घेणार आहे. पण अजून आपल्याला एक भाजी करायची आहे मटकी, तर त्यासाठी पण मी वाटण वगैरे काढून घेतलेलं आहे. चला तर मग व्हिडिओ असंच कंटिन्यू करा.
तर हे महिना इथं बिर्याणी करायची होती, तर बिर्याणी बाहेर करणार होते, तर त्यासाठीच ते सर्व सामान काढून देत होती आणि त्यांची बिर्याणीची पण तयारी चालली होती बाहेर. तर इथे ती आता सर्व चिरून वगैरे ठेवलं आहे, तर ती कोशिंबीरची पण तयारी करते. आणि तर इथे आपला पिवळा बटाटा तयार झालेला आहे आणि छान असा बटाटा झाला आहे आपला. आता मी इथं मसाले वगैरे टाकून घेतलेत तेलामध्ये आणि मटकीची आपल्याला भाजी करायची लपथपीत. तर इथे मी वाटण काढलेलं आहे, लसूण, खोबरं, कांदा, टमॅटो, आलं, तर सर्व काही मी इथं वाटून घेतलं आहे. आणि मसाले, कांदा मसाला, त्यानंतर गरम मसाला, धना पावडर आणि आपला घरचा मसाला टाकलेला आहे भाजीला. तर मस्त अशी भाजी होती ही. आणि तेच इथे मी सर्व मसाला आता वाटण आणि मसाले सर्व परतून घेतले आणि थोडेसे तमालपत्र पण टाकलेले आहेत भाजीमध्ये, मसाल्यामध्ये. तर तेच आता छान असं परतून घेते आणि आपलं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पण स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि छान असं आता इथे मसाला आहे ना आपला तेल सुटेपर्यंत परतायचा. तर इथे साईडला मी आता 5 वाजलेले होते, तर साईडला आता चहा पण ठेवणार होते आणि कुकरमध्ये पण आपली डाळ शिजलेली आहे मी पाहिली. तर इथे सांबार करायचं होतं, आता सांबारला फक्त फोडणी द्यायची राहिली आहे, तर तेच आता करून घेणार आहे. आणि इकडे आपला मसाला पण छान असा परततोय. तर शेजारी पाहू शकता इकडे मी चहा ठेवते आहे, म्हणजे सर्वजण घेतील आणि मग चहा वगैरे झाल्याच्यानंतर भांडी पण सर्व होतील. तर ते चाललं होतं पटपट आवरायचं. तर इथे आम्ही सर्व तिघी मिळून सर्व केलं आज, म्हणजे करतोय. आणि तेच आता इथे आमचं फक्त आता पुऱ्याच करायच्या राहिलेल्या आहेत आणि बिर्याणी तर चाललेली आहे बाहेर. आणि इथे मी आता मटकी पण टाकून घेतले. तर मटकीची भाजी आपली अशी लपथपीत करायची, म्हणजे एक सुकी पण भाजी बटाट्याची पिवळी आणि ही थोडीशी लपथपीत म्हणजे छान लागेल. आणि त्यानंतर सांबार आणि भात, तर भात पण अजून आपल्याला लावायचा आहे. तर इथे मी मीठ वगैरे टाकलं भाजीला आणि झाकण ठेवून शिजून द्यायची. 20-25 मिनटात आपली मटकी तयार होती. तर इकडे साईडला चहा पण उकळला आहे आणि मुली आणि आम्ही नंतर मग चहा वगैरे घेतो आणि त्यानंतर मग पुऱ्या करायला घेणार आहे. तर इथे पाहू शकता आपली मटकी शिजायला टाकली आहे मी इथे. चला तर मग या तुम्ही पण चहा घ्यायला सर्वजण. आणि इकडे सांबार पण आता हेमाने करून घेतलं होतं, तर पाहू शकता इथे एवढं सांबार केलेलं आहे. तर आता सांबार झालं, त्यानंतर आता कुकर पण लावलेला आहे. आणि आता आम्ही तर मी पीठ मळून घेतलं होतं, तर पीठ छान असं मळल्याच्या नंतर पुऱ्या पण करायला घेतल्या. तर शेजारच्या ताई पण येतात, तर त्यांना पण बोलवलं होतं वाढदिवसाला, तर त्या पण आल्या होत्या. मग त्यांनीच पुऱ्या वगैरे लाटल्या आणि आम्ही ते कोशिंबीर केली आहे.
कोशिंबीर केली.
त्यानंतर इकडे साईडला पहा, त्रिशा पण मदत करू लागते आहे. त्यानंतर इकडे हेमा तळत होती आणि मी पण पुऱ्या वगैरे लाटत होते. तर त्यानंतर मग इथे पुऱ्या भरपूर वेळ जातो लाटायला, पटपट झाल्या होत्या पण तळायला खूप वेळ लागतो. तर जवळजवळ सर्व पुऱ्या होईपर्यंत 7 वाजले होते आणि मग 7 वाजल्याच्या नंतर ना सर्व आले पण होते पाहुणे. तर आता आमचंच आवरायचं राहिलं होतं. त्यानंतर मग सर्व पुऱ्या झाल्या. इथं पाहू शकता छान अशा फुगलेल्या आहेत पुऱ्या. आणि त्यानंतर ना मग केक वगैरे पण आणला होता. तर इथे पाहुणे वगैरे आले होते आणि ते केक पण पाहू शकता मस्त असा केक बनवायला टाकला होता. त्यानंतर इकडे पहा सर्वजण आलेले आहेत. अधिराची आत्या, त्यानंतर न मामी, आजी, मावशी सर्वजण आलेल्या होत्या. तर इथे फुगे वगैरे फुगवले होते आणि डेकोरेशन पण केलं होतं. तर डेकोरेशन केलं होतं अधिराच्या मावशीने. तर ती लवकर आली होती, तर छान असं तिने डेकोरेशन केलं होतं. कमेंटमध्ये नक्की सांगा कसं झालेलं आहे डेकोरेशन घरच्या घरी. आणि इथे पाहू शकता मस्त असं डेकोरेशन वगैरे केलं आणि त्यानंतर
हाय करा. कोण म्हणा आत्या आहे, कोण म्हणा आजी आहे. सगळे आजी, आत्या, मावशी आहे की नाही? हा.
इकडे आहे, तू इकडे.
थोडं थोडं.
ए
श्रेयांशीने
तिला तिला लाव, तिला ग.
काय क्लिअर.
अजून घे दोन्ही हातांतर
ते फुगा खाली ठेव बाबू. Thank you म्हण, thank you आजी, thank you म्हण, thank you.
इकडे बघ आदू, इकडे बघ.
Thank you म्हण, thank you, thank you.
ए, इकडे बघ साहिल दीदी.
श्रेयांशी मम्मीकडून जा ना, मम्मीकडून तिकडून मम्मीकडून जा ना, फोटो काढू या ना. तिला म्हणलं ना ते. इकडे बघ, इकडे बघ तिच्यासोबत.
ए आदू इकडे बघ आदू.
इथे.
मम्मी आता फक्त फोटो काढ. खाल. ए इकडे बघ आदू, आदू.
आदू.
मला पण फोटोग्राफर.
खाली खाली आपी. आदू, जाऊ दे आता.
इकडे बघा.
अधिरा, चला. हा, राहू दे, राहू दे. हॅपी बर्थडे कर तिला. Thank you बोल, thank you.
तू उभी राहा, उभी राहा. हा, ए इकडे बघा. आदू, इकडे बघ आदू.
खाली जेवायला आपल्या बायांचे फोटो काढतो.
दादी काढ ह्यांच्यात, चल.
मायकल, तिचा हात धर आणि केक काप. ते नंतर दे. ते कसं उशीर आलेले, एवढं लेट.
मायकल.
काढला. गुड्डीला सांगितलं होतं का? काढला गुड्डीला जाऊन.
नाही हा अक्षय म्हणतोय आमचं जेवताना नाही काढलं, म्हणलं काढला, गुड्डीला सांगितलं होतं.
तर इथे ना अधिराची मावशी आणि काका आले होते उशिरा आणि त्यानंतर ना मामा, हे दोन्ही मामा पण उशिराच आले होते. तर इथे मग जेवणं वगैरे झाले आणि त्यांनी फोटो वगैरे काढले. तर चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे अधिराला आलेले गिफ्ट्स आणि कपडे वगैरे, तर सर्वांनी कपडे छान असे आणले होते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोणी असेल तर चॅनेलवर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. आणि ड्रेस कसे वाटले ते पण नक्की सांगा.